मागण्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या, आमच्या मागण्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या. अरे अजित पवारांचा सातशे कोटीचा घोटाळा माफ माफ होत असेल तर शेतकऱ्याचा कर्ज माफ झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. चार हजार पीक विम्याची रक्कम दुर्लक्षित केली जात असेल तर शेतकऱ्याचं कर्ज माफ झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. अरे आमच्या मागण्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या, अरे आमच्या मागण्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या. शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्याला पीक विम्याची मदत. अरे या
आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी यासाठी छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने ना येवला कृषी उत्पन्न बाजार समिती ते येवला तहसील या ठिकाणी बैलगाडी मोर्चा काढत आम्ही सरकारचा निषेध केलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार हे स्वतःला या राज्याचे मालक समजतात. त्यांनी निवडणुकीत निवडून येताना सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ, परंतु प- काल परवाच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही असं कुठेही मी बोललेलो नाही. अहो तुम्ही बोलले म्हणजे तुम्ही काय मालक आहात का? अरे या देशाचा जगविता शेतकरी आहे, माझा बळीराजा आहे. तुम्हाला स्वतःला सात हजार कोटीतून मुक्तता होते, चारशे कोटीची पीक विमा तुमची तुम्ही बाजूला करतात, धनधानग्या शेतकऱ्याच्या अदानी अंबानीचे कर्ज माफ करतात. अरे मग माझा शेतकरी रोज आत्महत्या करतोय, त्याच्यासाठी तुमचं कर्तव्य नाही आहे का? अजित पवारांनी स्वतःची मालकी म्हणून हे राज्य चालू नये. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल अजूनही शेतकऱ्यांना आस्था आहे आणि त्यांनी तात्काळ या अजित पवारांकडे दुर्लक्ष करत या राज्यात सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो. अन्यथा राज्यभर अशाच पद्धतीने छावा क्रांतीवीर सेनेचे बैलगाडी मोर्चे या महाराष्ट्रात निघतील व याला सर्वस्वी जबाबदार फक्त आणि फक्त अजित पवार असतील.
आज छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवला कृषी उत्पन्न बाजार समिती ते येवला तहसील या मोर्चाचं आम्ही नियोजन केलं. अल्पशा काळामध्ये नियोजन करून आम्ही तीन दिवसापूर्वी येवला शहराचे पी आय साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं, तरी त्यांनी आमची आज परवानगी नाकारली होती. तरी पण आमचे हे छावे हे छावे जर एकदा निर्णय घेतला तर मागं हटत नाही, त्याच्यामुळं जरी परवानगी नाकारली पण होती तरी आम्ही आज बैलगाडी मोर्चा तर येवला तहसीलपर्यंत घेऊन आलो आहे. म्हणून सांगतो, उद्या अशी वेळ नको यायला, आम्ही मंत्रालयापर्यंतसुद्धा बैलगाडी मोर्चा आणू शकतो. हे मी देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवारांना सांगतोय, हे ध्यानात ठेवा. जर तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही केली तर मुंबई मंत्रालयासुद्धा आम्ही येऊ.